संगमणी तालुक्यात नाशिक पुणे महामार्गावर शालेय विद्यार्थ्यांच्या बसचा अपघात झाला असून एका वाहन चालकानं ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये बसचालकास फुल दिली त्यामुळे बसचालकानं प्रसंगावधान राखत ही बस साईडच्या गटारामध्ये पलटी झाल्यानं बसमधील तीन ते चार विद्यार्थी हे किरकोळ जखमी झाले असून अनेक विद्यार्थी थोडक्यात बचावले आहेत संगमणी तालुक्यातल्या साकूर पठार भागातील अनेक शालेय विद्यार्थी हे चंदनापूरी येथील चंदनेश्वर विद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी शाळेच्या स्कूल बसनं दररोज इजा करत असतात शुक्रवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास या विद्यालयाची बस क्रमांक एम एच चौदा ए एकोणनव्वद बत्तीस हे चंदनापुरी घाटातून आनंदवाडी मार्गे चंदनापूर येथील चंदनेश्वर विद्यालयाकडे पस्तीस विद्यार्थी घेऊन जात असताना आनंदवाडी शिवारातील वळणावर एका चालकानं ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये बस चालकाला हुल दिली यावेळी बस चालकानं प्रसंगावधान राखत ही बस साईडच्या एका गटरामध्ये पलटी केली बसमधील तीन ते चार विद्यार्थी हे किरकोळ जखमी झाले असून या घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे ग्रामपंचायत सदस्य अंकुश राहाणे यांनी तात्काळ चंदनापुरी घाटातील डॉक्टर आर एस गुंजा हॉस्पिटलमध्ये दे भेट देत जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस करून त्यांना धीर दिली छोटासा सक्षनपुरी घाटात अभ्यास झाला सूर्यवाने कुठे जे ठिकाणी झाले व जे काही चाळीस विद्यार्थी होते त्यात कोणालाही लागले नाही पण तीन विद्या दोन विद्यार्थ्यांना थोडीशी कामान लागलेला आहे आणि एका विद्यार्थ्याचा जे काही खांद्याच्या ठिकाणी हात सरकलेला होता तर त्याच्यावरही आपण सर्व विद्यार्थ्यांना प्रथमता आपल्या घातल्या जर हॉस्पिटलला आणले तिथे सर्वांवर उपचार केले तिथला आपण तर थोडेफार नॉर्मल खर्च खर्चलेल्या काही मुलांना आहेत त्यांना सुखरूप त्यांच्या घरी के पोच केले व जे काही तीन विद्यार्थी आहेत त्यातल्या दोन विद्यार्थ्यांना मुक्का मारून तर आपले जे काही भालेराव डॉक्टर इथे आले आहेत व आपल्या पूर्ण टीमने त्यांना योग्य ते सहकार्य करून त्यांना योग्य तो उपचार दिला व ज्या काही एका विद्यार्थ्याचा हाताला सरकलेला होतात त्यालाही सरांनी तात्काळ ऑपरेट करून तो बसवण्यात गेलेला आहे मी स्वतः तिथे ऑपरेशन थेटरमध्ये उपस्थित राहून बघितलं आणि त्याच्यानंतरही एक्सरे काढला तर हात बसलेला आहे आणि त्याला आता त्यांच्या पूर्ण ऑब्झर्वेशन घरी ठेवलेलं आहे नक्कीच हे असं घडायला नको होतं पण आपल्याला हानी टाळता येत नाही पण सर्वांना हीच विनंती नाही सर्व विद्यार्थी सुखरूप आहे आणि पालकांनी काळजी घ्यावी शिक्षकांनी सूचना केल्या आणि पूर्ण जे काही इथे त्यावेळी आपल्या चंदनापुरी गावातले संगृतात्यासाठी पूर्ण हे सर्व भाऊ इथे उपस्थितांनी योग्य ते कार्य केले इथले सर्व डॉक्टर्स त्यांची टीम तात्काळ तिथे हजर झाली त्यांनी योग्य ते हे केलं आणि नक्कीच जे काही आता काम चालू आहे जे तर त्यांनाही सूचना देण्यात आल्या की जे काही एकाच मार्गाने वाहतूक चालू आहे ती काही वाहतूक विन्या घाटाने वळवावी व काही वाहतूक आपल्या नव्या घाटाने जाणार जाणार्याची हे असे त्याचे योग्य ते नियोजन करायचं तर नक्कीच आपल्या शिवगोगा तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खटा यांचं विशेष त्यांना सहकार्य राहील आणि तेही विशेष लक्ष झालं नाही अधिवेशनामुळे आज आमदार साहेब बाहेर आहेत पण आज रात्री ते येणार आहे नक्कीच उद्या मी त्यांना भेट द्यायला इथे येतील आणि सर्व शाळेची पालकांची आणि इथल्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन योग्य ते सहकार्य करतील विश्वविद्यालयाची बस साखोर पठार वागायची असते विद्यार्थ्यांना घेऊन अचानक पुढे एका गाडी कमी कट कमी चालू होती त्या ड्रायव्हरच्या लक्ष असल्यामुळं आणणार तला नाही तर तो अचानक जास्त प्रमाण झाला परंतु त्या ड्रायव्हरही चांगला असल्यामुळं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना थोडं थोडं खर्च परंतु दो तीनच विद्यार्थी एकाच्या खांद्याला लागले एकाच्या पायाला लागले बाकी आमच्या सगळं शाळेचे सर्व शिक्षक प्राचार्य पूर्ण लक्ष देऊन त्यांना कळतात सर्व स्टाफ तिकडे आला क्षण सर्व गावकरी गावकऱ्यांच्यानंतर आमच्या ते आमदार साहेबांच्या ऑफिसला कळाल्यानंतर आमदार साहेबांच्या ऑफिसमधून त्यांची पत्नी निलताई या स्वतःला त्याच्यामुळं त्यांनी स्वतः पण त्या विद्यार्थ्याला किती लागले विद्यार्थी खरंच घरपोच केलेत का शाळेचं लक्ष आहे का शाळेचं पूर्ण लक्ष होतं त्याच्यावर त्याच्यामुळं मी आमचे सगळे सहकारी इथं आले त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद हेस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे संगमनेर